नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या आषाढ महिना सुरू असून सूर्य ज्यावेळी कर्क राशीत प्रवेश करतो त्यावेळी हिंदू पंचांगातील आषाढ हा महिना सुरू होतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेच्या दरम्यान पूर्वाषाढ आणि उत्तराषाढ येते आणि म्हणूनच याला आषाढ असं नाव पडल्याचं म्हटलं जातं. तर आपण आज या व्हिडिओमध्ये हा आषाढ महिना संपण्यापूर्वी एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे आणि तो जाणून घेणार आहोत. तर हा उपाय म्हणजेच आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो म्हणजेच एक नारळ मी सांगणार आहे, तर त्या ठिकाणी घरामध्ये ठेवायचा आहे. आता हा नारळ कोणत्या ठिकाणी ठेवायचा आहे, कोणत्या प्रकारे उपाय सेवा करायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती सांगते, ऐका. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. आषाढ महिन्यात अनेक उपवास आणि सण साजरे करण्यात येतात आणि त्यामुळेच हा महिना पूजेसाठी आणखीनच खास मानला जातो. जसं की कांदे नवमी, आषाढी एकादशी, वासुदेव द्वादशी, गुरुपौर्णिमा, मौन पंचमी, कामिका एकादशी, दिव्याची आवस असे सण येत असून या दरम्यान विधिपूर्वक पूजा, व्रत, पाठ केल्यास देवी देवतांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आता आषाढ महिना संपण्यापूर्वी आपल्याला घरामध्ये एक नारळ ठेवायचा आहे, तर तो उपाय कशा प्रकारे करायचा आहे तर ते सांगते ऐका. तर आषाढ महिना संपण्यापूर्वी कधीही तुम्ही एक नारळ आणि त्याच्याबरोबर एक सुपारी घरी घेऊन यायचं आहे. आता सुपारी घेत असताना सुपारी ही पूजेचीच घ्यायची आहे किंवा अगोदरपासून घरामध्ये वापरात जर सुपारी असेल तर ती घ्यायची नाही किंवा खाण्यासाठी जी वापरतात तर ती सुपारी देखील या उपायासाठी घ्यायची नाही. आता मी तुम्हाला घरामध्ये ज्या ज्या ठिकाणी सांगणार आहे तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला एक नारळ, एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्यामुळं तुम्ही एक नारळ, 2 नारळ किंवा 3 नारळ तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार हे नारळ खरेदी करायचे आहेत. नारळ खरेदी करत असताना नारळाला शेंडी असावी असा नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळ घरी घेऊन आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला एका प्लेटमध्ये हा नारळ ठेवायचा आहे. त्यावरती 1 रुपयाचं नाणं आणि त्याच्यावरती एक सुपारी ठेवायची आहे आणि विधीपूर्वक आपल्याला 1 रुपयाच्या नाण्याची, सुपारीची आणि या श्रीफळाची पूजा करायची आहे. पूजा करताना भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. श्रीफळ हे माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. तसेच ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती नसेल किंवा प्रतिमा नसेल तर त्या ठिकाणी गणपती बाप्पांचं स्वरूप मानून एका सुपारीची पूजा केली जाते. सुपारी ही गणपती बाप्पांचं स्वरूप आहे, म्हणजेच आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला या सुपारीचा उपाय करायचा आहे. 1 रुपयाचं नाणं हे देखील लक्ष्मी स्वरूप आहे, त्यामुळं आपल्याला यांची विधिवत पूजा करायची आहे. तसेच या नारळाला एक कलाव्याचा धागा बांधायचा आहे. जर कलाव्याचा नसेल तर कोणताही धागा घेऊन तो लाल कुंकवाने करायचा आहे आणि या नारळाला बांधायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यावरती 1 रुपयाचा नाणं आणि सुपारी ठेवायची आहे.
त्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा माता लक्ष्मीचं, भगवान श्री हरी विष्णूंचं 108 वेळा नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमची जी कुलदेवता असेल, कुलदैवत असेल तर त्याचं नामस्मरण करायचं आहे आणि तुमच्यावर जी काही संकट असतील, विघ्न असतील, अडचणी असतील तर ती दूर करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे जे नारळ आहे तर तुमचं देवघरातच माता लक्ष्मीसमोर तुम्हाला हे ठेवून द्यायचे आहेत आणि दिवसभर हा जो नारळ आहे तर तो त्याच ठिकाणी ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला आपण देवपूजा करत असो तर त्यावेळेला पुन्हा एकदा या श्रीफळाची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे, हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. अक्षदा वाहत असताना अखंड अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. तो नवीनच असावा, कुठे फाटलेला खराब झालेला नसावा. त्यामध्ये तुम्हाला अखंड 11 अक्षदा, 2 अखंड लवंगा, हे एक नारळ, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवायची आहे. याची एक पोटली तयार करायची आहे. आता कोणताही उपाय सेवा करत असताना उपायासाठी ज्या वस्तू आपण घेत असतो तर त्या अखंड घ्यायला हव्यात, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. त्यामुळं आपल्याला अशा या वस्तूंची एक पोटली तयार करायची आहे. आता तुमच्याकडे 2 नारळ असतील किंवा 3 नारळ असेल तर 3 तुम्हाला अशा प्रकारे ही पोटली तयार करायची आहे. अखंड 11 अक्षदा, 2 लवंगा, 1 रुपयाचं नाणं, सुपारी आणि हा जे श्रीफळ आहे तर ते. आणि त्यानंतर तुमचा घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या वरच्या बाजूला आतल्या साईडला तुम्हाला ही एक पोटली म्हणजेच हा एक नारळ बांधायचा आहे. त्यानंतर दुसरी पोटली तुमचा घरामध्ये जर व्यवसाय असेल किंवा इतर ठिकाणी ऑफिस असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हे एक नारळ तुम्ही श्रीफळ बांधू शकता. त्यानंतर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये देखील अशा प्रकारे हा नारळ ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला जर कुठेच ठेवणं शक्य होत नसेल तर तुम्ही देवघरामध्ये हा श्रीफळ स्थापन करू शकता. तुम्ही कलश स्थापना देखील यावेळेला आषाढ महिन्यामध्ये करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हे श्रीफळ जर तुमच्या देवघरामध्ये स्थापन करत असाल आणि तुम्ही जर एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल, तुमचं जे काम पूर्णच होत नसेल किंवा एखादं अडचणीचं काम असेल तर त्यावेळेला हे जे 1 रुपयाचं नाणं आणि ही सुपारी आहे तर ती तुमच्यासोबत ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही घरी आल्यानंतर तुमचं काम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला या सुपारीला आणि 1 रुपयाच्या नाण्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना सर्वप्रथम पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने देखील करू शकता. त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. पुन्हा एकदा कुलदेवतेचं भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि आपण जी पोटली केलेली आहे तर त्या पोटलीमध्ये पुन्हा या वस्तू बांधून ठेवायच्या आहेत. तुमचं कोणतंही कितीही महत्त्वाचं काम असेल तर ते यामुळे पूर्ण होणार आहे आणि तुमच्या घरावरती, कुटुंबावरती कोणतेही विघ्न संकट येणार नाहीत. तर अशा प्रकारे तुम्हाला हा आषाढ महिना संपण्यापूर्वी कधीही हा उपाय करायचा आहे. वर्षातून एकदाच आपल्याला ही संधी मिळणार आहे, तर तुम्ही ही संधी चुकू नये आणि आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न बाधा टाळण्यासाठी तुम्हाला ही उपाय करायचे आहे, सेवा करायची आहे.
जेणेकरून तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर कोणतंही संकट विघ्न येणार नाही. तुमच्यावरची सर्व अडचणी, दुःख, विघ्न दूर होतील. तुमच्या मुलांची, पतीची, घराची प्रगती, भरभराट होईल आणि माता लक्ष्मीचा, तुमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. आणि हा उपाय तुम्हाला हा आषाढ महिना संपण्यापूर्वीच करायचा आहे. उपाय करताना मनापासून आणि श्रद्धेने केला तरच आपण केलेल्या सेवेचं, केलेल्या उपायाचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, त्याच्यावरती जो नारळ आपण बांधलेला असतो त्यामुळं आपल्या घरामध्ये कोणतीही निगेटिव्ह एनर्जी येणार नाही. घरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा टिकून राहणार आहे आणि आपल्या घरावरती माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद राहणार आहे. त्याचबरोबर आपण ज्या ठिकाणी हा जर नारळ आहे तो स्थापन केलेला आहे तर त्या ठिकाणी दररोज सकाळी संध्याकाळी आपल्या घरातील देवघरातील आपण जेव्हा देवपूजा करतो तर त्यावेळेला आपल्याला या श्रीफळाची देखील पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत, त्याचबरोबर धूपदीप दाखवायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. यामुळं तुमच्या घराची भरभराट होणार आहे. तुमच्या घरामध्ये जी दारिद्र्य आहे तर ते देखील दूर होणार आहे आणि माता लक्ष्मीच्या, तुमच्या कुलदेवतेच्या आणि भगवान श्री हरिविष्णूंच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. फक्त उपाय करताना मनापासून करायचा आहे. माता लक्ष्मीचं, भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायला विसरायचं नाही, कुलदेवतेचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. तर अशा प्रकारे तुम्ही हा उपाय आषाढ महिना संपण्यापूर्वी कधीही केला तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे आपल्याची माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.